18 तारीख, 18 नोव्हेंबर तारीख सकाळी अंदाजे 4 वाजता जळगाव विधानसभा कॉन्स्टिट्युन्सीचं इंडिपेंडंट कॅन्डिडेट होतं, त्याचं नाव होतं शेखअहमद शेख हुसेन गुलाम हुसेन, वय 51 वर्ष. ह्यांचा घरावरती फायरिंग केलं म्हणून आम्हाला रिपोर्टिंग झालं होतं आणि तिथं पूर्ण शोध केल्यानंतर इन्व्हेस्टिगेशनमध्ये तिथं खरंच त्यांचा तो पहिल्या मजल्यावर राहत होता. त्यांचा घरचं खिडकीचा काच तुटलं होतं 2 बुलेट लागून आणि एक बुलेट त्यांचं वॉलवर लागलं होतं. आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही पूर्ण चौकशी आणि तपास चालू होता आहे. तपासादरम्यान काही CCTV आणखीन तांत्रिक माहिती आणि ही सर्व दृष्टीने आम्ही तपास चालू असताना त्यांचं स्वतःचं जे कंप्लेनंट होतं ते स्वतःचं साला जे मालेगावमध्ये राहतात ते इन्वॉल्ड आहे म्हणून आम्हाला खात्रीशीर माहिती भेटलं होतं. आणि पुढील तपासादरम्यान म्हणजे ही समजलं की त्यांचा साला आणि आणखीन एक साथीदार मालेगाववरून ते दिवशी रात्री इथं जळगावमध्ये आला आणि सकाळी इथं फायरिंग केल्यानंतर परत झालं ते मालेगावात निघून गेले होते. आणि आदल्या दिवशी म्हणजे 17 तारीख रात्री देखील म्हणजे इथे एकदा रेकी करायला तो त्यांचा साला हे आपलं जळगावमध्ये आले होते. ही सर्व गोष्टी आम्हाला आता खात्रीशीर डिटेक्शन झालेलं आहे. आणि सध्या 3 लोकांना अटक करण्यात आलं होतं. त्या तिन्ही लोकांचा आहे स्वतः जे उमेदवार होते त्यांना आणि त्याचा मुलगा शेख शिबान आणि दुसरा एक जे बाईकवर आलं होतं आणि पाठीमागे बसलो होते त्याचा इरफान अहमद मोहम्मद हुसेन, वय 32 वर्ष, राहणारा मालेगाव. असं 3 लोकांना अटक केलेलं आहे. आणखीन 2 लोकांना अटक करणं बाकी आहे. जे मेन ज्यांनी फायरिंग केलं होता तो फरारी आहे सध्या आणि जे ते आणखीन एक उमेदवार आहे त्यांचा लहान मुलं आहे त्यांना देखील म्हणजे अटक करणं बाकी आहे. मेन जे फायर केलेलं जे आरोपी आहे त्यांच्याकडे वेपन आणि बाकी इतर साहित्य आहे, त्यांना अटक केलं की इतर गोष्टी आपल्याला माहिती पडतील, उद्देश काय आहे ही सर्व गोष्टी आपल्याला माहिती पडतील.
सर, चौकशीत प्राथमिक आरोपींनी काय माहिती दिली आहे? म्हणजे त्यांनी पिस्तूल कुठून विकत घेतलं होतं, काय केलं, घटनाक्रम सांगितला आहे का नेमकी त्यांनी?
हा मेन जो बाबा म्हणून आरोपी आहे त्यांचा उमेदवारांचा साला आहे, तो मालेगावचा आहे, त्यांच्याकडेच वेपन होता म्हणून आपल्याला माहिती पडलं. आणि जे दुसरा एक साथीदारांना त्यांना तिकडनं मालेगाववरूनच इकडे आणलं होतं आणि त्याच्या तिकडनं त्यांचा ताब्यातच वेपन होता. त्या एकदा आपल्याला अटक केल्यानंतर ती वेपन आणि सर्व गोष्टी आपल्याला माहिती पडेल.
सर, अजून काही आरोपी वाढण्याची शक्यता आहे?
सध्या असं काही वाटत नाही आहे आरोपी वाढण्याचं. फरार असलेला आरोपींचा आहे मोहम्मद शफीक शेखअहमद उर्फ बाबा, त्याला बाबा म्हणतात, मालेगावचा आहे. आणि दुसरा एक उमेदवारांचा लहान मुलगा आहे शेख उमर फारूक अहमद हुसेन. हा 2 फरार आहे आरोपी आता.
सर, चौकशीत काही सांगितलं का?
सर, त्यांची पार्श्वभूमी काय सर, ज्यांना अटक करण्यात यांनी असं कृत्य का केलं सर?
नेमका ते उमेदवार आहे, काही पार्टीचं तिकीट वगैरे मागितलं होतं, तरी देखील त्यांनी उमेदवारी टाकलं होतं. त्यांना म्हणजे इलेक्शनचा 2 दिवस अगोदर अशी काय घटना घडलं की त्यांना सहानुभूती मिळेल आणि त्यांना वोट्स मिळेल अशा त्यांना उद्देश असावा. आतापर्यंत आमचं प्राथमिक चौकशीमध्ये असं दिसून येत आहे, म्हणून आणखीन पुढील तपास चालू आहे.
सर, आरोपी हा शिकलेला आहे का? उच्च शिक्षित आहेत का आरोपी?
जे मेन उमेदवार आहे तो प्रोफेसर होता आणि काही 2016मध्ये त्यांनी रिझाईन करून प्रायव्हेटमध्ये ट्युशन वगैरे घेत आहेत आणि जे त्यांचा लहान मुलगा आहे तो LLBचं शिक्षण चालू आहे आणि बाकी जे मेन आरोपी आहे त्याला काही शिक्षण वगैरे नाही आहे, ते काही काम करतात मालेगावमध्ये.
Sir, weapon.